आज सगळी पोरं कामावरनं काढतोय. जेव्हा आपण राज्याचं टर्मिनेट करायचं, तीन महिने पगार नाही द्यायचं. तुम्ही राव, माझी विनंती आहे तुम्हाला हात जोडून, तुम्ही मराठी अधिकारी तिथं काम करणारे, कोणावर अन्याय करू नका आपल्या लोकांना. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आशिष साबळे पाटील, माझ्यासोबत मनसे सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज खराबी आणि तुषार मोरे आणि ही माझी पूर्ण माझ्यासोबत जे आहेत आज हे सगळे airtel कंपनी वाकडेवाडीचे कर्मचारी आहेत. गेले महिन्याभरापूर्वी हे लोक माझ्याकडे तक्रार घेऊन आली होती की तिथे शाहबाज अहमद म्हणून असणारा जो टीम लीडर आहे तो आपल्या मराठी पोरांना मराठी सणांना सुट्टी देत नाहीये, त्यांना विकली ऑफ देत नाहीये, त्यांना गेले तीन महिने पगार केला नाही, फ्लोअरवर हिंदीच बोलायचं, त्याला मराठीची काय अलर्जी माहित नाही. यांनी मला जशी तक्रार केली की बाबा तीन महिने पगार नाहीये, काही लोकांची लग्न ठरली होती आणि घरचे बाकीच्या सगळ्या गोष्टींचे प्रॉब्लेम्स होते आणि तरी या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. त्यावेळेला त्यांच्या लिगल टीमशी आणि एच आर लोकांशी मी बोललो की बाबा ह्या मुलांवर अन्याय करू नका, तुम्ही आपली ही मराठी पोरं कामाला येतात तुमच्याकडे, तुम्ही त्यांचं पेमेंट थकवतायत, त्यांच्यावर अन्याय करतात, हा कृपया अन्याय करू नका, ही त्यांना विनंती वजा त्यांना सांगितलं होतं, नाही तर आम्हाला यावं लागेल. गेले पंधरा दिवस मी त्यांचे सचिन काय नाव सचिन खर्डी. सचिन खर्डी म्हणून एच आर आहे, त्यांच्याशी मी चर्चा करतोय आणि ते एकच गोष्ट सांगतात की मी दोन दिवसात वरिष्ठांशी बोलतो, चार दिवसात बोलतो, तरी त्यांनी काय तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही. आज शेवटी हे सगळे कर्मचारी त्यांचा पगार मागण्यासाठी ऑफिसला गेले तर त्यांना म्हणला कोणसी भी सेना लेके आओ, तुम मनसे लेके आओ नहीं तो शिवसेना लेके आओ, कौन सी भी सेना लेके आओ, मैं तुम्हारा पेमेंट नहीं करूंगा, फ्लोर पे हिंदी बात करने का मेरे को हिंदी आता नहीं और तुम सब लोग को टर्मिनेट करके मैं मेरे गांव से यूपी से लोग लेके आऊंगा और यूपी वाले सब लोग इधर काम में भरती करूंगा. हे मला समजल्यानंतर मी तात्काळ तिथे गेलो, त्याच्याशी आज चर्चाच करायला गेलतो. आमचे सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष पण आले. आज आम्ही चर्चा करत असताना आजही त्याचा तो ॲरोगंट स्वभाव तिथं दिसला. त्याला मी विचारलं की बाबा ह्या मुलांचा पगार तू केला पाहिजे आणि यांच्यावर अन्याय नाही केला पाहिजे, तर आजही तो मेरे को मराठी आता नहीं, मैं मराठी बोलूंगा नहीं, आणि त्याचा तो जो काही उपजत ॲरोगन्सी असलेला स्वभाव होता.